नमस्कार, मी मेघा. मी दात काढल्यानंतर काय करायचं आणि काय नाही करायचं ह्याची तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास कमी होईल. पहिल्यांदा तो जो कॉटन ठेवला आहे तो तुम्हाला अर्धा तास चावून ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर तो कॉटन काढायचा आहे. घरातला दुसरा कोणताही कॉटन ठेवायचा नाही आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही कॉटन काढाल, त्यानंतर तुम्हाला प्लेन आईस्क्रीम खायचं आहे. त्याच्यामध्ये काही पण ड्रायफ्रूट्स नसले पाहिजेत. फ्लेवर तुम्हाला जो हवा आहे त्या आवडीचा तुम्ही खाऊ शकता. तुम्ही जे आईस्क्रीम खाल्लं आहे ते ज्या साईडला तुम्ही दात काढला ना त्या साईडने तुम्हाला खायचं आहे. आता तोंडात कॉटन ठेवलं आहे, त्यामुळे तुमच्या तोंडामध्ये थूक जमा होईल, तर ती थूक ना तुम्हाला गिळायची आहे. तुम्हाला बाहेर अजिबात थुकायचं नाही. तुम्हाला चोवीस तास बाहेर अजिबात थुकायचं नाहीये. जर तुम्ही एकसारखे बाहेर थुकत राहाल तर ती जी रक्ताची गाठ असते ती जर निघून गेली ना तर तुम्हाला रक्त तुमचं थांबणार नाही. जर तुम्हाला स्मोकिंगची हॅबिट असेल तर तुम्हाला दहा दिवस स्मोकिंग अजिबात करायचं नाही आहे. जर तुम्ही स्मोकिंग केलं तर तुमची जखम भरणार नाही. तुम्ही जर जिमला जात असाल तर तुम्हाला दोन ते तीन दिवस हेवी एक्सरसाइज करायची नाही. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर तुम्हाला जड गोष्टी उचलायच्या नाही, जसं हंडा नाहीतर भरलेली बादली ह्या गोष्टी तुम्हाला उचलायच्या नाहीयेत. जर तुमची सर्जरी झाली असेल तर तुम्हाला दोन तासाच्या आत बाहेरून बर्फाचा शेक करायचा आहे. जर तुम्हाला अल्कोहोलची हॅबिट असेल तर तुम्हाला सात दिवस अल्कोहोल प्यायचा नाही आहे. ज्या साईडला दात काढला आहे त्या साईडला तुमचं कमीत कमी दोन ते अडीच तास ना सुन्न असेल, त्यामुळे काही पण खाण्यालायक गोष्ट, चावण्यालायक गोष्ट खाऊ नका. जर तुम्ही चावाल तर तुमची टंग नाहीतर तुमची जीभ चावली जाईल, तर तुम्हाला आत्ता नाही कळणार. जसं सून उतरेल तेव्हा तुम्हाला समजेल. तरी पण जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये थंड काही पण घेऊ शकता, जसं फ्रेश ज्यूस असेल, ताक असेल, दही असेल, कोल्ड कॉफी असेल, ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. आणि घेताना तुम्हाला ग्लासामध्ये टाकून तोंड लावून प्यायचं, स्ट्रॉने खेचायचं नाहीये. तुम्ही ज्यूस पिऊ शकतात, पण तुम्हाला असं ज्यूस प्यायचा ज्याच्यामध्ये सोडा नाही, म्हणजे जसं कोल्ड्रिंक, कोणतं पण कोल्ड्रिंक असेल, थम्सअप म्हणा, स्प्राईट म्हणा, मिरिंडा, अशा गोष्टी तुम्हाला प्यायच्या नाहीयेत. ज्या साईडला तुमचा दात काढला आहे त्या साईडने तुम्हाला कमीत कमी चोवीस तास तरी खायचं नाहीये, दुसऱ्या साईडने खायचं आहे. दोन ते तीन दिवस तुम्हाला खाण्यामध्ये गरम, तिखट, कडक गोष्टी खायच्या नाही आहेत, थंड नरम गोष्टी खायच्या आहेत. बाहेरून तुम्हाला विक्स बाम, गरम पाण्याचा शेक करायचा नाहीये, फक्त बर्फाचा शेक करायचा आहे. दोन दिवसानंतर थोडासा कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून दिवसातून तीन ते चार वेळा तुम्हाला रिन्स करायचे आहे. म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये जर काय खाणं तिकडे अटकलं असेल तर ते निघून जाईल आणि मीठ कसं अँटीसेप्टिक असतं तर तुमची जखम भरायला तुम्हाला मदत होईल. ज्या साईडला दात काढलाय त्या साईडला उशी घेऊन वा कुशीला झोपायचं नाही आहे. एकसारखा हात बाहेरून लावायचा नाही, हाताच्या गरमीमुळे सूज वाढते. डॉक्टरांनी तुम्हाला जी मेडिसिन लिहून दिली आहे ती तुम्हाला कंपल्सरी घ्यायची आहे आणि तुम्ही जेव्हा कॉटन काढून आईस्क्रीम खाल ना त्यानंतर तुम्हाला ही मेडिसिन घ्यायची आहे. जेवढा दात बाहेर असतो त्याच्या तीन पट दात आतमध्ये असतो. तर आता तुमचा दात काढल्यामुळे तिकडे खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये एक रक्ताची गाठ बनली आहे. मी सांगितलेल्या इन्स्ट्रक्शनपैकी तुम्ही कोणती पण माहिती फॉलो नाही केलीत तर ती गाठ निघून जाईल आणि तुमचं रक्त थांबणार नाही, जखम तुमची सुकून जाईल आणि ते कॉम्प्लिकेशन जास्त वाढतील. म्हणून मी तुम्हाला जी माहिती दिली आहे ती जर तुम्ही नीट फॉलो केलीत तर तुम्हाला पेन पण कमी होईल, मेडिसिन पण कमी घ्यावे लागतील आणि तुमची जखम पण लवकर भरेल. तरी पण जर तुम्हाला काही कॉम्प्लिकेशन आले तर तुम्ही क्लिनिकमध्ये कधी पण व्हिजिट करू शकता.